श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे आणि आपण पॉझिटिव्हच राहणार आहोत आणि पॉझिटिव्ह बोलणार आहोत, जेणेकरून आपल्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडतील आणि पॉझिटिव्ह गोष्टी होतील. तर चला आपल्या विषयावरती वळूया. कन्या राशीसाठी 10 डिसेंबर जो आहे तो कसा राहणार आहे आणि काय घडणार आहे. सिंह राशी, सॉरी, आता सिंह रास झाली त्यामुळे माझ्या तोंडात तेच आलं म्हणून मी इथं लिहून ठेवलेलं आहे, तेच बघते आणि मगच बोलते. कन्या राशीसाठी जो आहे डिसेंबर 10 ते कसा जाईल. एकदा सिंह रास माझ्या तोंडामध्ये आलेली आहे. सिंह राशीची एनर्जी तुम्ही एकदा चेक करून घ्या किंवा ती एनर्जी बघा, कदाचित तुम्हाला मॅच होईल. कन्या राशीसाठी ही जी एनर्जी आहे ती कशी आहे? फॅमिलीमध्ये त्रास आहे, निगेटिव्ह शक्ती आहे, काहीतरी निगेटिव्ह घडत आहे, काहीतरी होतंय, अच्छा इच्छा आहे, होप्स आहेत की यातून बाहेर पडावं लवकर, किंवा निगेटिव्ह शक्तीचा त्रास होतो आहे, देवबंधनात आहे, असं काहीतरी आहे तुमच्यामध्ये जेणेकरून घरामध्ये खूप त्रास, वेदना किंवा काहीतरी असं निगेटिव्ह आहे जेणेकरून तुम्हाला त्रास होतो आहे. त्यामध्ये देवाचं काहीतरी आहे जेणेकरून तुम्हाला त्रास होताना दिसतो आहे. मला तर तीच एनर्जी आहे, कारण करंट एनर्जी दिसत आहे, एकदम करंट एनर्जी तुमच्यामधली काय आहे तुमच्या फॅमिलीमध्ये कर्क राशीसाठी जी आहे ती इथं दिसत आहे की फॅमिली एक सिक्युरिट म्हणजे एक ब्रह्मांडाचा कवच जो आहे त्यामध्ये सिक्युअर नाहीये. म्हणजे सिक्युअर म्हणजे तुम्हाला समजलं असेल की एका सिक्युअर म्हणजे प्रोटेक्शन नाहीये, त्याला कोणतंच प्रोटेक्शन नाहीये. तुम्हाला एकदा एखादा कुलदेवतेचा आशीर्वाद असला की आपल्या कुटुंबात सगळं सुख समाधान, पैसा, धनसंपत्ती जशी स्थिर असते तसं तुमच्या कुटुंबामध्ये काहीच दिसत नाही, सगळं अस्ताव्यस्त दिसतंय, वेगळंच दिसतंय. ही एनर्जी तुमच्यासाठी आलेली आहे आजच्या दिवसभराची. कुठेतरी याची खंत आहे आणि याचा विचार तुम्ही करताना दिसता आहे. निगेटिव्ह शक्ती आली की मला असं म्हणजे डोकं वगैरे दुखतं. आणि 5 तारीख तुमच्यासाठी शुभ आहे आणि 10 तारीख डबल आलेली आहे. 10 तारखेला तुमच्या आयुष्यामध्ये चेंज काहीतरी होताना दिसेल. 10 तारखेला ही एनर्जी आहे ती 10 तारखेला काहीतरी चेंज दिसत आहे तुमच्यामध्ये. बघूयात काय होतंय, पण आताची एनर्जी हीच आहे तुमच्यासाठी. तर 10 तारखेला चेंज पण दिसतो आहे. 10 10चं डबल कार्ड आलेलं आहे. 10 तारीख तुमच्यासाठी शुभ धरा आणि 5 तारीख मी पण सांगितलेली आहे ते पण शुभ धरा, कारण 5 आणि 5 10 हे कार्ड बरोबर जुळून आले. फॅमिली म्हटलं तरी 10 तारीख, अबंडन्स पैसा 10 तारीख आणि ह्या दोन्हीला अनुसरून जी तारीख आहे ती 5 तारीख देवाची तारीख आहे. मग हे बरोबर जुळून आले, हे तुमच्यासाठी शुभ आहे. दोन्ही तारखा ह्या लक्षात ठेवा.
आई जानायच्या नावानं चांगलं, रेणुकाच्या नावानं चांगलं. उधा गाय उधा. आता थोडा आडफाटा आहे आयुष्यामध्ये. देवाचं मगाशी कार्ड काढलं, त्याच्यावरून सुद्धा मी मगाशी बोलले थोडंफार, पण इथं मी पूर्ण एनर्जी दिसते आहे. आडफाटा आहे, देवाकडून आहे, देवाचाच आहे आडफाटा. देव बंधनात असतील किंवा काहीतरी निगेटिव्ह शक्ती असेल तुमच्यामध्ये, त्याचं क्लिअर उत्तर दिसतं आहे. इथं काहीतरी आहे जेणेकरून तुम्हाला देवबंधनात आहे हे मी क्लिअर सांगू शकते. कन्या राशीसाठी श्री स्वामी समर्थ जय जय. विश्वास, ओके. बघा, ज्या मी काही गोष्टी सांगितल्या याच्यावरती तुमचं पहिला तर म्हणजे विश्वास पाहिजे. विश्वासाचं कार्ड आलेलं आहे, विश्वास असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे ह्याच्यावर जर विश्वास असेल तर तुम्ही यातून काहीतरी पॉझिटिव्ह करू शकता आणि यातून बाहेर पडू शकता. त्यासाठी तुम्हाला न्यू बिगिनिंग आहे. जर हे जर पटत असेल किंवा याच्यावरती विश्वास असेल, मी जे काही बोलते याच्यावरती, तर तुम्ही विश्वास जर ठेवला तर याच्यात न्यू बिगिनिंग म्हणजे काहीतरी थांबून नवीन काहीतरी सुरू होणार आहे असं गणपती बाप्पा तुम्हाला सांगत आहेत. आणि काहीतरी सिद्ध होत आहे यातून. हे जर तुम्ही काही गोष्टी फॉलो केल्या तर काहीतरी सिद्ध देखील तितकंच होणार आहे. श्री स्वामी समर्थ. आजचं राशी भविष्य जे आहे ते तुमच्यासाठी इतकंच आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी.